बधावा लेके आई.
हरी बोल.
नाले वो बिंदिया नाले वो बिछिया, नाले वो बिंदिया नाले वो बिछिया, ले वो यशोदा जी का हलवा, ले वो यशोदा जी का हलवा, अरे हाँ ले वो यशोदा जी का हलवा, अरे हाँ ले वो यशोदा जी का हलवा, बधावा लेके आई कृष्ण जन्म भयो आज, बधावा लेके आई कृष्ण जन्म भयो आज, बधावा लेके आई.
हरी बोल. जय हो हे राधे.
नाले वो नथिया नाले वो बेसर, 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 ले वो यशोदा जी का हलवा, ले वो यशोदा जी का हलवा, अरे हाँ ले वो यशोदा जी का हलवा, अरे हाँ ले वो यशोदा जी का हलवा, बधावा लेके आई कृष्ण जन्म भयो आज, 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 बधावा।
कृष्ण जन्म भयो आज बधावा लेके आए, ना लेवो छलवा ना लेवो बिंदिया, ना लेवो बिंदिया ना लेवो
नाले बेसर ले यशो
लेवो यशोदा जी का हलवा, अरे हा लेवो यशोदा जी का हलवा बधावा लेके आए.
यशो के कृष्ण जन्म भयो आज बधावा लेके
कृष्ण जन्म भयो आज बधावा लेके आए. गोकुळामध्ये तो आनंद प्राप्त झाला. शुकदेवजी महाराज परीक्षिती राजाला सांगतात की राजा, गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेका. त्या आनंदामध्ये सगळे बधाई घेऊन आले, सगळे बधाई घेऊन आले. काल लालाच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने यजमानांनी भगवान परमात्म्याला सुवर्ण मुकुट आणला. एका मंडळीने मंगरूळच्या सुवर्णमाला आणली आणि आज मुंबईच्या भक्तांनी काय आणलं मी काही बघितलं नाही. का? बधावा लेके आए कृष्ण जन्म भयो.
कृष्ण जन्म भयो आज बधावा लेके आई.
प्रत्येक जण आपापली बधाई घेऊन येतात. शुकदेवजी महाराज परीक्षिती राजाला सांगतात की राजा, ज्यांना बधाई देतात तर ती यशोदा मैया आहे, ती माझी मैया आहे. यश ददाती ही यशोदा, हा जी दुसऱ्याला यश देते तिचं नाव यशोदा. सगळ्या गोपिका यशोदा मैयाला बधाई देतात. नंद बाबा ब्राह्मणांना गाईचं दान करतात. भूमिदान आहे, सुवर्णदान आहे, अलंकार, अन्नदान. नंद बाबा आपला उत्सव त्या ठिकाणी आनंद व्यक्त करतात आणि सगळ्या गोपिका सुद्धा आपल्या आपल्या अंगावरची अलंकार सुद्धा उधळतात.
हो, रिकाम्या हाताने कोणी येत नाही, पण ती यशोदा मैया जो आला त्यालाही रिकाम्या हाताने पाठवत नाही. त्यालाही काहीतरी मात्र यशोदा मैया त्याच्या अधिकारानुसार देते. माझ्या यशोदा मैयाने सांगावं, अगं तुम्हीच व्रत केलं ना, गर्गाचार्य ऋषींनी सांगितलेल्या व्रताप्रमाणे तुम्ही पूर्ण गोकुळातल्या लोकांनी व्रत केलं म्हणून तर मला लाला झाला. अगं तुमच्या व्रताचं हे फल आहे. यशोदेने सगळ्यांना आनंद द्यावा. जसा जसा जिचा अधिकार असेल त्याप्रमाणे यशोदा मैया त्या गोपींचाही सत्कार करते. अधिकारानुसारच त्या साधकाला भगवान परमात्मा सद्गुरू आपली उपासना देत असतात. साधक ज्या अधिकाराचा असला असेल त्या अधिकाराची साधना त्या साधकाला प्राप्त झाली पाहिजे. आणि अधिकार नसताना जर ती साधना त्या साधकाला मिळाली तर ती त्याला पेलवणार नाही. म्हणून अधिकाराचा विचार करून दिल्या जातं. ती यशोदा मैया सगळ्यांचा अधिकार जाणून देते. जिचा जो अधिकार आहे तो अधिकार यशोदा मैया तिला देते. कोणाला वस्त्रदान देते, कोणाला अलंकार दान देते, तर कोणाला गाईचं दान. भगवान शुकदेवजी महाराज परीक्षिती राजाला सांगतात की राजा, ललिता सखी आली, यशोदा मैयाला तिनं बधाई दिली आणि माझ्या यशोदा मैयाने नवरत्नाचा हार काढला आणि त्या गोपीला दिला. त्या गोपीनं त्या हाराकडे सुद्धा बघितलं नाही. काही गोपी तर फक्त बघतच होत्या. तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे, अशी अवस्था त्या गोपींची झाली. सर्व काम धंदा घर दार सोडून आता त्या यशोदेच्या सदनामध्ये आहेत. सगळ्यांचं चित्त हरण त्यांनी केलेलं आहे. यशोदा मैया प्रत्येकाला काहीतरी देते, कोणीतरी काहीतरी घेऊन जाते. त्या गोपीच्याकडे माझ्या यशोदा मैयाने तो नवरत्नाचा हार केला पुढे.
ती गोपी यशोदा मैयाकडे बघतच राहिली. मैया, अगं याच्यासाठी नाही आले मी, मला हा हार नको. यशोदेने सांगितलं, मग तुला हार नाही तर अजून दुसरं काही पाहिजे? अगं हा हार म्हणजे काही सामान्य नाही. अगं माझ्या आईने मला हा हार दिला होता, हा नवरत्नाचा हार आहे. एक एक रत्न म्हणजे या पृथ्वीचं मोल आहे. यशोदे, अगं सीतामाईने असाच त्या हनुमंताला हार दिला होता ग. त्यावेळेला तो हनुमंताने हार घेतला नवरत्नाचा. पण सांगू का तुला यशोदे, माझा तो हनुमान आम्हाला तो शिक्षा प्रदान आहे. त्या हनुमंताने तो नवरत्नाचा हार घेतला, एका वृक्षावरती जाऊन बसले. पहिलं रत्न घेतलं, ताडकन आपल्या याने फोडलं आणि ते रत्न फोडून त्याच्यातनी बघितलं, फेकून दिलं. दुसरं रत्न घेतलं, तेही ताडकन फोडलं, तेही फेकून दिलं. 2-3 रत्न असे फोडले. तेव्हा सीतामाईनं बघितलं आणि सीतामाईनं सांगितलं, अरे हनुमान हे काय करतो? मैया, याच्यामध्ये राम आहे का ते बघतोय. अगं ज्याच्यामध्ये राम नाही त्याचं काय काम आहे? यशोदे, या रत्नाचा स्वीकार हनुमानजीने नाही केला. जर हनुमानजीने त्या रत्नाचा स्वीकार केला नाही तर आम्हाला तर त्यांनीच हा भक्तीचा मार्ग दाखवला. यशोदे, या रत्नाचं काय करू घेऊन, काय करू या रत्नाचं? अगं असे काचाचे मणी तर आजपर्यंत आयुष्यात किती भेटले, या मण्याचं करू तरी काय? आजपर्यंत कितीतरी आयुष्यामध्ये हे प्राप्त झालं, आलं गेलं. हे नको मला हार तुझा, हा हार तुझा तुला राहू दे. यशोदेने सांगितलं, मग तुला भूमी दान पाहिजे, गाईचं दान पाहिजे, काय पाहिजे तरी काय ते तरी सांग. यशोदे, मला तुझी भूमी नको, वस्त्र नको, अलंकार नको, तुझा हा नवरत्नाचा हारही नको. द्यायचं असेल ना यशोदे, एक दे. यशोदेने सांगितलं, काय बोल. अगं माझ्या लालाच्या उत्सवामध्ये तू माग, ते मी तुला देईल. माग तुला काय पाहिजे?
त्या गोपीने यशोदेच्या समोर पदर पसरला. यशोदे, हा नवरत्नाचा हार नको मला. अगं आयुष्यभर आजपर्यंत ज्याची वाट बघत होते, ज्या क्षणाची वाट बघत होते, आज तो क्षण माझ्या जीवनामध्ये उजाडला यशोदे. आणि तो क्षण आज उजाडल्यानंतर पुन्हा मला तू द्यायला लागली तो हे काचाचे मणी. काय करू या मण्याचं? तुला द्यायचंच असेल तर एक कर काम यशोदे, काही नको, फक्त तो लाला आहे ना, तो लाला एक वेळ फक्त माझ्या मांडीवरती दे. एक वेळ तो लाला फक्त माझ्या मांडीवर दे, बस, बाकी काही नको. यशोदेच्या डोळ्यात पाणी आलं. या नवरत्नाच्या हाराला सुद्धा जिनं धिक्कार केला त्याचा, आणि माझ्या लालाला मांडीवर मागते, किती प्रेम करते माझ्या लालावरती ही. त्या यशोदा मैयाने तिचंही मनोरथ पूर्ण करायला सुरुवात केली. ती माझी यशोदा मैया आहे. त्या गोपीच्या मांडीवरती माझ्या लालाला दिलं. त्या गोपीनं आपल्या लालाला मांडीवरती घेतलं, डोळे भरून बघितलं, भाव विव्हळ झाली. आजपर्यंत कधी बघितलं नव्हतं, ते आज बघितलं. यशोदा मैयाच्या कृपेनं मला हे प्राप्त झालं. डोळ्यांनी जे बघितलं ते हृदयामध्ये साठवलं आणि हृदयामध्ये साठवून आनंद विभोर झाली, एक रूप झाली. तिच्या मांडीवरून लालाला कधी तिनं परत घेतलं तिला कळलं पण नाही. पण आता मात्र तिनं मांडीवरचा लाला घेतला, पण तिच्या हृदयामधला तो कोण घेऊ शकेल? तिच्या हृदयामध्ये तिनं ज्याला आपल्या साठवलाय त्या लालाला आता तिच्याकडून कोण हिरावून घेऊ शकेल? ती त्या आनंद विभोरमध्ये जणू काय माझ्या जवळच लाला आहे म्हणून ती त्या जागेवरून उठली आणि लालाला घेऊन मी निघाले असं म्हणून ती बोलायला लागली. तिची शेजाऱ्याने विचार करत होती, बऱ्याच वेळची गेली, अजून परत आली नाही, म्हणजे यशोदेला काय मागते ही, आपण बघावं तरी का? जर आपल्यापेक्षा विशेष जर काही मागितलं तर आपणही यशोदेकडे जाऊन आपण यशोदेला ती मागणी करू. आणि मग ही त्या राजवाड्याच्या बाहेर पडली. तिची शेजारीन तिची वाटच बघत होती. का ग, काय दिलं तुला यशोदेने? तिचं कुठं लक्ष आहे तिच्याकडे?
अगं सखी, अगं यशोदेनं तुला काय दिलं ते तर दाखव, किती वेळची तू तिथे होती. त्यावेळेला तिनं तिच्याकडे बघितलं आणि सांगितलं, अगं काय सांगू तुला, यशोदेनं दिलं ते काय सांगू, अगं आजपर्यंत आयुष्यात मी कधीच मिळालं नव्हतं, ज्याच्यासाठी जीव तळमळ करत होता ते यशोदेनं माझ्या पदरात दिलं ग, ते यशोदेनं मला दिलं. अगं दाखव तर कसं आहे. तिनं सांगितलं, काय सांगू तुला, दाखवता येत नाही. अगं मग सांग तरी कसं आहे. सांगता येतही नाही, सांगता येत नाही, दाखवता येत नाही. अगं मग आहे तरी काय, सांग ना. त्यावेळेला त्या यशोदा मैयाने सांगितलं, त्या गोपीने सांगितलं, यशोदा मैयाने मला काय दिलं सांगू तुला. अगं सांग ना. अगं दुसरं तिसरं काही नाही, माझी इच्छा पूर्ण केली त्या यशोदेने. इच्छा पूर्ण तुझी केली? अगं अशी कोणती इच्छा होती तुझी? मला ना अगं काय सांगू, यशोदेने लालालाच माझ्या मांडीवरती दिलं. लालाला तुला मांडीवर दिलं? मग तिच्या लक्षात आलं, आपण फार मोठी चूक केली, मी काय घेऊन आली हे. तशीच ती घरामध्ये परत निघाली. मैया मैया, तिला जे दिलं ना ते मला दे, हे नको मला, हे तुझे वस्त्र, हे अलंकार तुझे तुला राहू दे, मला हे नको, तिला जे दिलं ना ते मला दे, तिला जे दिलं ते मला दे. यशोदा मैयाने सांगितलं, अगं तिची तृष्णा मिटली ना, तशी तुला जर तुझी तृष्णा मिटवायची असेल तर तुझ्यासाठी तुला एक काम करावं लागेल. तिनं तिच्या जीवनामध्ये जी साधना केली ती साधना तुझ्या जीवनामध्ये तुला करावी लागेल, तेव्हा तुझ्या जीवनातली तृष्णा मिटेल. ती तृष्णा मिटण्यासाठी तुला काय करावं लागेल? जो तुम मिटाना चाहे,
जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल रे बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा, सुबह शाम बोल रे बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा.
जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल रे बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। सुबह शाम बोल रे बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। कृष्ण नाम पावन पावन, कृष्ण नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम पावन पावन, कृष्ण नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम पावन पावन, कृष्ण नाम प्यारा प्यारा। जो न बोले कृष्णा कृष्णा जग में वो हारा हारा, जो न बोले कृष्णा कृष्णा जग में वो हारा हारा। कृष्ण नाम पावन पावन, कृष्ण नाम प्यारा प्यारा, पावन पावन, कृष्ण नाम प्यारा प्यारा। जो न बोले कृष्णा कृष्णा जग में वो हारा हारा। मन का मिटे अंधियारा बोल कृष्णा कृष्णा, मन का मिटे अंधियारा बोल कृष्णा कृष्णा। सुबह शाम बोल रे बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा, सुबह शाम बोल रे बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा।
हरि बोल।
जिसको मिली ना पीड़ा दुख का मरहम क्या जाने, जिसको मिली ना पीड़ा दुख का मरहम क्या जाने। जो न गाए कृष्णा कृष्णा नीत का धर्म क्या जाने, जो न गाए नीति का धर्म क्या जाने, जो न गाए कृष्णा कृष्णा गीत का धर्म क्या जाने। चाहे अगर उजियारा बोल कृष्णा कृष्णा. चाहे अगर उजियारा बोल कृष्णा कृष्णा. सुबह शाम बोल रे बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा. सुबह शाम बोल रे बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा. जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल रे बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा. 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 सुबह शाम बोल रे बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा.
जो तू मिटाना चाहे
जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल रे बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा. सुबह शाम बोल रे बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा. सुबह शाम बोल रे बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा. सुबह शाम बोल रे बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा.
कृष्ण नाम पावन पावन, कृष्ण नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम पावन पावन, कृष्ण नाम प्यारा प्यारा.
जो न बोले कृष्णा कृष्णा जग में वो हारा हारा. जो न बोले कृष्णा कृष्णा जग में कृष्णा. सुबह शाम बोल रे बंदे कृष्णा कृष्णा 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 कृष्णा.
सुबह शाम बोल रे बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा. जो तुम मिटाना चाहे
जीवन की तृष्णा,
जो तुम मिटाना चाहे जीवन की तृष्णा, शाम बोल रे बंदे कृष्ण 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 कृष्ण.
सुबह
कृष्ण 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 कृष्ण. जीवनातली जर तृषा संपवायची असेल तर नियम करा. म्हणा जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण. जो तुम मिटाना चाहे जीवन की तृष्णा, शुभ शाम बोल रे बंदे
कृष्ण कृष्ण कृष्ण.
शुभ शाम बोल रे बंदे. जरा आवाज तो आनी चाहिए ना. शुभ शाम बोल रे बंदे कृष्ण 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 कृष्ण. जो तुम मिटाना चाहे जीवन की तृष्णा, शुभ शाम बोल रे बंदे कृष्ण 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 कृष्ण. जय श्री कृष्ण.
जय श्री कृष्ण.
जीवनातली तृषा समाप्त होईल का? कृष्ण नाम पावन पावन, कृष्ण नाम प्यारा प्यारा. का? कृष्ण नाम पावन पावन, कृष्ण नाम प्यारा प्यारा. जो न बोले कृष्णा कृष्णा जग में वो
हारा हारा, मन का मिटे अंधियारा,
म्हणून तर या जीवनातला अंधार मिटवण्यासाठी म्हणून तर माझ्या माईच्या बहिणीचं नाव बाबानं ठेवलं कृष्णामाई. जो तुम मिटाना चाहे
जीवन की तृष्णा,
शुभ शाम बोल रे बंदे
कृष्ण कृष्ण कृष्ण
शुभ शाम बोल रे बंदे.
कृष्ण.
ते कृष्णा आणि हे राधा.
राधा कृष्णाची जोडी दोघी बहिणींचीच करून दिली बाबांनी. पण सगळ्यांना सांभाळून पोषण करणारी, सांभाळणारी असल्यामुळे माझ्या बाबांनी नामकरण झाल्यानंतरही येऊन सांगितलं, बरं का तू रुक्मिणी आहे, रुक्मिणी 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 बाहेर येऊन सांगितलं. काय रुक्मिणी कोणी होईल का? ती फक्त माझी माईच होते आणि ते बाबांना बनवलं. जीवनामध्ये ज्याचा जो अधिकार असतो ना, ती यशोदा मैया त्या गोपीला ते देत असते. कोणाचंही नामकरण नाही, केव्हाही नाही, त्याच्यासाठी साधना करावी लागते. त्या पद्धतीची त्या वेळेला तशी उपासना करावी लागते आणि मग सद्गुरु देवाकडून त्याला ती बधाई दिल्या जाते त्या नामाचे.
कृष्णामाई पण हे भजन खूप छान म्हणते महाराज.
असं
एक कडवं म्हणायला बोलवा आपण तिला.
कृष्णांमाई भजन छान बोलतात म्हणते, एक मिनिटासाठी आपण यावं.
हेच भजन, हेच सुबह शाम.
हेच भजन का?
हा.
वा.